आईला.
उत्तम अशा या लोककलेच्या लोककलेसाठी आपण सर्व भाविकांनी प्रतिसाद द्यायचा आहे. टाळ्याने प्रतिसाद द्या. उत्तम अशी लोककला सादर होते आपल्या पुढं. प्रतिसाद द्या आपण सर्वांनी. टाळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. या लोककलेसाठी टाळ्यांचाच हा उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना गणरायाची कृपा प्राप्त करून देणार आहे. त्यामुळे आपण उत्स्फूर्त प्रतिसाद टाळ्याने द्या. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या.
शाळेत पडलं.
हॅलो, टाळ्यांचा प्रतिसाद कडकडाट करा, म्हणजे टाळ्यांसाठी हे होईल. टाळ्यांचा प्रतिसाद येऊ द्या. लोककला ही, या लोककलेसाठी एकदा उत्स्फूर्त प्रतिसाद द्या टाळ्यांचा. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. सर्वांनी टाळ्या वाजवा, मनसोक्त टाळ्या वाजवा. हा टाळ्यांचा आशीर्वाद त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा.
फोडा.
ए येणे, काय झालंय?
ओ व माझी गे ए पप्पा. ओ मला वाटलं मुर्दा खांद्यावर घेईल पळून चाललाय. हा व माझी गे रे, तुला वय म्हणल्याला कळना रे. मला याड लागले म्हणून इडी झाली, उगाच इडी झाली काय?
ए, कोणाला याड लागलंय?
मला याड लागले, मला याड लागले.
कुणाचं?
तुला काय करायचं त्यासाठी बोवावून आलाय का इकडं? कवा कुठं कुणाचं कधी दुसरा जेव चपात्या कशा लागत्यात रे तुला फोला? हा मला याड लागले त्या गणपती बाप्पाच, म्हणून मी सगळं सोडलंय, सगळं सोडलंय.
काय काय सोडले?
सुटली प्रपंचाची आस, देहभान उरले नसे, लागले स्वस्वरूपाचे पिसे, टाकीला पदर मोकळ केस, आणि वेडी गा बाई मी झाले वेडे,
वेडी ग बाई झाले वेडे,
बाई झाले वेडे,
वेडी ग बाई झाले वेडे,
वेडी गा बाई झाले वेडी,
वेडी ग बाई झाले वेडे,
बाई झाले
वेडी ग
वेडी गा
बाई झाले वेडी, वेडी ग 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 बाई झाले वेडी.
तेव्हा काढलं होतं का नव्हतं? दुसरी काय लागली मक्का मक्का बघते रे ह्या बाया. शी कसं खातय गो. तुम्ही मला असं नाही खाऊ देणार. ही जरा परसा लगे आ करते त्या त्या बाया एखाद्याला खाल्लेलं वकून पाडतेल्या, तोंडात यांच्या काय राहायचं नाही. मामा ती फोन घेतलेलं हा ती ती नाव काय? आ महाराज मला काय म्हणते ये तुझ्या पाटल्यातलं वाईट मला शिकरान दे, देऊ काय वाशी चव बघायला. हा आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता इला, वेडी वेडी म्हणता इला, वेडी वेडी म्हणता इला, वेडी
वेडी म्हणता मला, भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता इला,
वेडी म्हणता मला का भोळी म्हणता मला,
वेडी म्हणता मला, वेडी म्हणता इला,
वेडी वेडी म्हणता मला, वेडी
वेडी वेडी म्हणता इला,
वेडी वेडी म्हणता मला.
इला वेडी म्हणता इला, वेडी वेडी म्हणता इला.
ओ आता कैसे घरदार नाही मी पणाचा भार, रोप भरले चराचर विठ्ठल पंत गुरुनाथ झाला कर्माचा माथेरा, सोडून दिले मी भरतारा, आग लागली या संसारा, टाकून दिले मी माझ्या पाच पोरा. आग लागली या संसारा, सोडून दिले मी भरतारा. भरतारा म्हणजे कोण? ह्यो संसार. संसार आपली पाठ सोडतोय का बघा. कधी तुमच्या तोंडात नावाचं नामस्मरण, कधी भजन आहे का? नाही. सारखं संसार संसार कोणी केला नाही. संसार केला माझ्या सवत्या माळ्यानं. हा कधी गेलं का पंढरपूरला? कधी केलं भजन? पण त्यांच्या मळ्यात त्यासनी विठ्ठल वेटाय आला. कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी,
भाजी घ्या कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी,
भाजी घ्या कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी,
भाजी घ्या कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी.
अवघी विठाबाई माझी माझी, अवघी विठाबाई माझी माझी, कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी, भाजी घ्या कांदा मुळा भाजी.
अवघी विठाबाई माझी
माझी अवघी विठाबाई माझी माझी कांदा मुळा भाजी भाजी घ्या कांदा मुळा भाजी कांदा मुळा भाजी कांदा मुळा भाजी. अशी भक्ती केली पाहिजे. आपली कशी भक्ती या माता माऊल्यांची भाकरी करताना बघायची भक्ती. कसा मेला मुडदा माझ्या नशिबी आला गो भैया, त्या नवऱ्याला सतरा शिव्या देऊन मोकळ्या. अहो गोकुळातल्या गवळणी पाणी आणाय गेल्या किंवा दही दूध काय जर गेल्या आणि त्या कृष्णाची बासरी वाजली की नाही मग्न होऊन जायच्या. त्या कृष्णाच्या बासरीच्या आवाजानं मंत्र मग्न होऊन जायच्या, दिवाणी बनायच्या. अं, कान्हा तेरी बंसी की मैना दे दीवानी बनी, काऊ का बछडा भैसो को छोडा, गाईच वासरू म्हशीला सोडलं, बैलो की धार मैं कडने लगी, तेरे बंसी की नादे दीवानी बनी. आवो त्या बासरीच्या आवाजानं बैलाची धार काढाय गवळण बसावी, त्या बैलानं दूध द्यावं, एवढं त्या श्रीकृष्णाची ताकद होती महाराज. हा, आणि आपली भक्ती कशी नुसती वरवरची भक्ती आहे. मामा,
बोला
ओ मामा, ते मला डोळा मारते.
बोला.
नाव काय रे तुझं? आ अक्षय. लगीन करतो का माझ्या बरोबर? तूच माझा परशान, मीच तुझी आरची. हो दे आपलं झिंगाट. हा, लिंबाच्या झाडाखाली माझा परशा दारू काढे. आकाश आकाश, हा माझा आकाश दारू काढे, कुण्या मेल्यान केली चाडी, आली पोलिसाची गाडी. नेला पोलिसांना धरून एवढा हाणला त्या आज गावला इथं. पण हेच येड लागलं पाहिजे आपल्याला. पण माझ्या सोंगाला बोलून जाऊ नका, अंतर मनानं त्या देवाची भक्ती करा. आता गणपती बसल्यापासून तुम्ही रोज सकाळ संध्याकाळी आरती करता की नाही, नामस्मरण करता, तीच घरी सुद्धा चालू करा. आपल्या पोरांनी संस्कार लागतील. हा, पहिले संस्कार कसं होतं महाराज? हा, आता आहेत का संस्कार घरी? घरोघरी मातीच्या चुली असायच्या. निदान दिवसातून एकदा तरी रामकृष्ण हरी म्हणा. आमच्या खुजगावमध्ये पन्नास टक्के लोक समोरून व्यक्ती आला त्याला रामकृष्ण हरी म्हणतो. समोरचा बी आपल्या मतानं आपण म्हणल्याबरोबर तो रामकृष्ण हरी म्हणतो महाराज. एवढं लहान बाळ असू द्या, पण आमच्या येऊन पाया पडता, आम्ही सुद्धा त्याच्या पाया पडतो. कशाची ताकद आहे? या माळाची ताकद आहे. हा, अहो माणूस मेल्यावर त्याच्या तोंडात काय घालते ती? तुळशीची पानं. हा, कशासाठी?
शरीर पवित्र व्हावं म्हणून. पण त्यानं कधी भजन नाही, कधी तुळशीला पाणी नाही, कायम दारू पितोय आणि त्याच्या हाड खातोया आणि त्याच्या तोंडात तुळशीची पानं. मी तर म्हणते कुंभीची पक्क कोंबा पारी मी त्याला. हा अहो मेल्यावर तुळशीची पानं तोंडात घालण्यापेक्षा जिवंतपणी माळ घाला ना गळ्यात, जन्म जन्मभर तुमचं शरीर पवित्र होईल. हा आपण जर सोन्याची चेन गळ्यात घातली की नाही किंवा डोरलं नेकलेस घातली की नाही तर त्याच्यावर नजर कोणाची राहते गर्दीत गेली हो? चोरांची. मग कशावरनं सांगा तुम्ही, जर तुळशी माळ गळ्यात घातल्यावर माझी पांडुरंगाची नजर तुमच्यावर राहणार नाही. हा तुळशीची माळ घाला आणि जन्मात येऊन एकदा तरी पंढरीची वारी करा. हा एका मावशीला म्हणलं, अगं मावशी यावेळी दिंडी निघाल्या, चल दिंडीला. तर ती मला मावशी काय म्हणली माहितीये का, औंधा साल नाही बाई, सोन माझी माहेरी जायची आहे, लेक बाळात पणाला यायची आहे, मस धार देत नाही माझ्याशिवाय म्हणलं. आणि जशी आमची दिंडी निघून गेली तशी इकडे मशीन उडी मारली. हा आता आल्या आल्या मूर्ती बघितल्या बघितल्या मन शांत झालं. किती बघा शांत मूर्ती दिसते. काय डेकोरेशन जागपूकचा काय उपयोग आहे का? ती देवाला आवडते म्हणून का आपल्याला आवडते म्हणून ती लाइटिंग आणि आपण देवा पुढे करतो या. हा आता पहिले पहिले किती शांत मूर्ती दिसते बघा तुम्ही. हा देवाला आवडते म्हणून का आपल्याला आवडते म्हणून करायचं असतं या. मिरवणुकीला सुद्धा ढोल पथक आहे वाटतं, मागाशी आम्हाला बोलले ढोल पथक आहे. अशी शांत आपली जुनी परंपरा चालू केली पाहिजे. नाही ती डीजे लावते, ती दारू पिते, ती धाडधाड नाचते ती. हा आता नवरदेवा पुढे सुद्धा ती डीजे आमच्या गावात डीजे मुक्त गाव आता ह्या ग्रामसभेला करायचं आहे. अहो काय ती वाजते धाड धाड धाड, इथं वाजलं तर दहा पुढं माणूस माणूस पळून जातं, एवढी ती खर्र वाजतं या. हा आणि तसलं तुम्ही लावता या. आता लगीन असले तर पोरं त्याच्या पुढं नाचते ती, कधी नाचते ती माहितीये का? अक्काबाई असली तर नाचते ती. हा पण हिथं नाचलं पाहिजे. नाचू कीर्तनाचे रंगी नाम घोष लावू जगी. माणसाने हिथं नाचलं पाहिजे महाराज. पण आपली पोरं डांबरीवर नाचते ती हॅ जीप काढून. अहो डांबरीवर एकच पाणी पळतोय जीप काढून, ते बी कुत्रा, एवढं बी तुम्हाला कळत नाही. हा अशी शांततेत मिरवणूक झाली पाहिजे. नाहीतर डी डीजे वाजतंय काय, गावदेव कुणाचा वाजतंय काय, हलतंय काय, कुणाचा कुणालाच मेळ नाही. हा आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडे वेडे म्हणता याला,
वेडी वेडी म्हणता मला,
वेडे वेडे म्हणता याला,
वेडी वेडी म्हणता मला.
वेडे वेडे म्हणता याला.
हो महाराज, ते आता पंधरा ते बावीस मधली टोनगे आहेत ना, टोनग पाक बिघडल्या तो. दारू काय, गुटखा काय, मावा काय, लाजा वाटल्या पाहिजे. आपलं वय काय, कमवायची दिंबडीच नाही. आपण गोवान मावा गुटखा खातोय, दारू पितोय. हा, अहो शिवाजी महाराजांचं मावळं कसं होतं? लवकर उठे पहाटे, रणांगणा सुटे, तलवारी तुटे पण माग नाही हटे. हा, असं ते मावळं होतं शिवाजी महाराजाचं. आणि आपलं मावळं आता कसं? लवकर उशिरा दहा वाजता उठे, गाड्या ढाब्यावर थेट सुटे, बाटल्या फुटे पण माग नाही सुटे. हा, असला आता आपला मावळा इथं. हा.
अरे ये काय गाणं बी येतंय का नाही तुला?
येतय की. एक आबग म्हणती बघा, तुम्हाला चरण गावतय का? जॉनीच्या आगीची मशाल हाती, आले मी औसाच्या आमुष्या राती, काजवा उड चिमण्या उड कावड उड, शोधो शोधो कुठ शोधो कुठ, गावला ग बाई गावला, गावला ग बाई गावला हो. मला बघू ना कसा बोंबलं तुम्हाला नाहीच लगे आ करते ती. हा? उदास झाले मोकळी, आता मला कोण आकळी, हिंडो लागे आळोआळी. मी आया आळीने या देवाचं नामस्मरण करत सुटल्या, ह्या आळीतनं त्या आळीत, त्या आळीतनं त्या आळीत. मला आता आकळाय कोण नाही, मला त्या हरिनामाची गोडी लाग्या लागल्या. अहो नामदेवाच्या कीर्तनात देव नाचला, नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. नाचिता नाचिता देवाचा गळला पितांबर. देव एवढा नाचला की त्याला पितांबर आपला गळ्याला सुद्धा भान नव्हतं. एवढं आपण भक्तिमय वातावरणात गुण झालं पाहिजे. आता आपण गणपती बसल्यापासून झालो या, हा, पण हे चालू ठेवा, राहिलं इथं निदान आपल्या घरी तरी संध्याकाळी रामकृष्ण हरीचा गजर करा. हा, तेच आपल्या संघ येतं ना, मेल्यावर काय यायचं आपल्या संघ. आता एक छानसा उकाना घेती बर का, टाळ्यात आले पाहिजे बरं उकाना झाल्यावर. हा, खनखन कुदळी मनमन माती, खनखन कुदळी मनमन माती, बुरुज खांदला अर्ध्या रात्री, त्यातनं निघाले माणिक मोती, राजाने दिले राणीच्या हाती, राणीने ठेवले पलंगाच्या खाती. अंग्रेज लोक, अंग्रेज लोकांचे भरदार गुडघे, आंघोळीला गेले, जेव वाटत्याला लाज वाटते मला, नवरा कशाला पान कान खायला दाग दागिन लिहिला, कांडून कुंडून पंचिम केली, कांता कांता लागला डोळा, तवर आला बैल पोळा, बैल पोळ्याचे सोलते गोंडे, तवर आले गणोबा वाकड सोंडे, गणचौथीचे मोदक लाडू, लक्ष्मीला जेवाय वाडू, लक्ष्मीची पाडू घाटी, तवर आली पित्तरपाटी, पित्तरपाटी शिजते डाळ, घाटाला घालू माळ, घाटामध्ये घटी, शिलग्नाने केली दाटी, शिलग्नाचं घेते सोनं, दिवाळीला केलं येणं, दिवाळीची लावते पंती, सटी आली नेनंती, सटीचा करते नाग देवा, सक्रातीचा करते धावा, सक्रातीची घेते सुदड, पुन्हा आली दुधड, दुधडची दिंडी कणिक, शिमगा आला अनेक, शिमग्यात खेळते रंग, पाडव्यात झाले दंग, पायलीची काढते सुजी, अर्ध्याला करते गरा, आणि हात जोडून सांगते तुम्हाला, एक लेकरू झाले ऑपरेशन करा. आणि वेडी वेडी म्हणता मला,
वेडी वेडी म्हणता येईना,
वेडी वेडी म्हणता,
वेडी वेडी म्हणता येईना.
हो रे हो रे हो. जात्या त्या पुढल्या गावाला त्या माऊलीनं मला शंभर रुपये बक्षीस दिलं बरं का, त्या माऊलीचं धन्यवाद. आजी नाव काय ग? वाघमारे,
हात मारे.
भातमारे. हा, लक्ष्मी भातमारे यांनी मला शंभर रुपये बक्षीस दिले. त्यांनी मला एका हाताने दिलं, माझा पांडुरंग त्यांनी दोन हाताने दिला. बोला विठ्ठल विठ्ठल.